भगवान श्रीकृष्णांनी गीतेत सांगितले आहे की पृथ्वीवर चार युगे होतील: सत्ययुग, त्रेतायुग, द्वापारयुग आणि कलियुग. पुराणानुसार सत्ययुग हे सतरा लाख अठ्ठावीस हजार वर्षे, त्रेतायुग बारा लाख शहाण्णव हजार वर्षे, द्वापरयुग आठ लाख चौसष्ट हजार वर्ष, तर कलियुग चार लाख बत्तीस हजार वर्ष असेल. हिंदू कालगणनेतील चार युगांच्या संकल्पनेतील कलियुग हे चौथे आणि अंतिम युग आहे. त्याचा कार्यकालही इतर युगांच्या तुलनेत कमी आहे. सत्ययुगात पृथ्वीवर धर्माचे वर्चस्व होते. त्रेतायुगात धर्माबरोबरच अधर्मही आचरणात आला. द्वापारयुगात अधर्म आणि पाप यांनी पृथ्वीवर आपले स्थान निर्माण केले. सध्या कलयुग चालू आहे. कलयुगात पृथ्वीवर धर्मापेक्षाही खूप जास्त पाप आहे. त्यामुळेच आजकाल आपल्याला समाजात कोणतीही घटना घडली की हे कलयुग आहे, कलयुगात हे घडणारच अशी वाक्ये लोकांच्या तोंडून ऐकायला मिळतात. या कलयुगाची सुरुवात कधी झाली हे तुम्हाला माहीत आहे का? कलयुगाची सुरुवात कधी झाली याबद्दल बऱ्याच मान्यता प्रसिद्ध आहेत, त्याच आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. नमस्कार, तुम्ही पाहत आहात किलबिलClub. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. भागवत पुराण, विष्णू पुराण, ब्रह्मांड पुराण, वायू पुराण आणि ब्रह्मपुराणमध्ये सांगितले आहे की ज्या दिवशी कृष्णाने पृथ्वी सोडली त्याच दिवशी द्वापारयुग संपले आणि कलियुग सुरू झाले. त्यामुळेच अशी समजूत आहे की कलयुगाच्या प्रभावामुळेच भगवान श्रीकृष्णांच्या मृत्यूनंतर अर्जुन आपले सर्व ज्ञान आणि कला विसरला आणि द्वारकेतून आणलेल्या गोपींचे रक्षण करू शकला नाही आणि त्यांना भिल्लांनी लुटले. दुसऱ्या एका मान्यतेनुसार महाभारत युद्धाचे नऊ दिवस झाल्यानंतर दहाव्या दिवसापासूनच कलियुग सुरू झाले. कारण दहाव्या दिवशीच महाभारत युद्धातील पहिले पाप घडले, ते म्हणजे पितामह भीष्म यांचा छळाने झालेला मृत्यू. त्यामुळेच तो कलियुगाचा पहिला दिवस होता असे म्हणतात. भारतीय शास्त्रज्ञ आणि खगोलशास्त्रज्ञ आर्यभट्ट यांच्या आर्यभट्ट या प्रसिद्ध ग्रंथानुसार कलियुगाची सुरुवात तीन हजार दोनशे एक दोन बी सी मध्ये झाली असे मानले जाते. त्याची तारीख अठरा फेब्रुवारी असल्याचे सांगितले जाते. त्यामुळे कलियुगाचे आतापर्यंत पाच हजार एकशे चोवीस वर्ष झाली आहेत. महाभारताच्या आदिपर्वाच्या चाळीसाव्या आणि एकेचाळीसाव्या अध्यायात एक पौराणिक कथा आढळते. या कथेनुसार महाभारत युद्धानंतर युधिष्ठिर हस्तिनापूरचा राजा झाला. पांडवांनी छत्तीस वर्षे राज्य केले, परंतु यदुवंशाचा नाश आणि कृष्णाच्या मृत्यूची माहिती मिळाल्यानंतर द्रौपदीसह पांडवांनी स्वर्गात जाण्याचा निर्णय घेतला. युधिष्ठिराने संपूर्ण राज्य अभिमन्यूचा पुत्र आणि आपला नातू परीक्षितकडे सोपवले आणि ते स्वर्गाच्या प्रवासाला निघाले.
परीक्षित अत्यंत न्यायप्रिय आणि प्रजेशी एकनिष्ठ राजा होता. तसेच परीक्षित हा अतिशय बुद्धिमान आणि धार्मिक व्यक्ती होता. पांडव निघून गेल्यानंतर परीक्षित हस्तिनापूरचे राज्य उत्तम प्रकारे चालवत होता. एके दिवशी तो कुठेतरी जात असताना त्याला वाटेत एक काळा माणूस बैल आणि गाईला मारताना दिसले. त्या बैलाला तीनच पाय होते. परीक्षित ताबडतोब तेथे पोचला आणि त्याने काळ्या माणसाला गाय आणि बैलाचा परिचय विचारला. गाय म्हणाली, मी पृथ्वी आहे. बैल म्हणाला, मी धर्म आहे. धर्माचे तीन पाय मोडले होते. ते पाय म्हणजे दया, तपश्चर्या आणि पवित्रता. हे महाराजांना कळले. चौथा पाय फक्त सत्य आहे. काही लोक या तीन पायांना सत्य, तपश्चर्या आणि दया म्हणतात. गाय आणि बैलाला मारणाऱ्या काळ्या माणसाने मी कलियुग आहे असे सांगितले. त्याच्या अत्याचाराने संतापलेल्या महाराज परीक्षितांनी कलियुगाला शिक्षा देण्यासाठी आपली तलवार उपसली. कलियुग घाबरला आणि महाराजांच्या पाया पडला. राजाला दया आली आणि त्याने त्याला माफ केले, पण त्याला आपल्या राज्यातून निघून जाण्यास सांगितले. कलियुग म्हणाला की आता द्वापारयुग संपले आहे आणि ही माझी येण्याची वेळ आहे. सर्व पृथ्वीवर तुमचेच राज्य आहे. सर्वप्रथम मी पृथ्वी आणि धर्मावर हल्ला करत आहे. तुम्ही द्वापारयुगाचे शेवटचे राजा आहात, म्हणून आता तुम्हीच मला पृथ्वीवर येण्याची परवानगी द्या. कलियुगाचे हे बोलणे ऐकून राजा परीक्षितांनी विचार केला आणि म्हणाले, असत्य, जुगार, मद्यपान, व्यभिचार आणि हिंसा या चार ठिकाणी असत्य, अभिमान, वासना आणि क्रोध राहतात. तुम्ही या चार ठिकाणी राहू शकता, परंतु या चार ठिकाणांवर कलियुगाचे समाधान झाले नाही. तो म्हणाला, या सर्व घाणेरड्या जागा आहेत, मला कुठल्या तरी एका सुंदर ठिकाणी स्थान द्या. तेव्हा परीक्षित म्हणाले की जे सोने चुकीच्या पद्धतीने कमावले आहे तेथे तू राहू शकतोस, म्हणजेच अधर्माच्या लक्ष्मीमध्ये तू वास करशील. हे ऐकून कलियुगाला खूप आनंद झाला. राजाच्या घरी कधी ना कधी अन्यायकारक पैसा येईलच असे त्याला वाटले आणि तो तेथून अदृश्य झाला. एके दिवशी राजा परीक्षितांनी विचार केला, माझ्या पूर्वजांनी माझ्यासाठी काय ठेवले आहे ते मी कधी पाहिलेच नाही. त्यामुळे तो आपल्या पूर्वजांचा खजिना पाहण्यासाठी गेला. तेथे त्याला एका पेटीत एक सुंदर मुकुट सापडला. राजाला तो मुकुट खूप आवडला आणि त्याने तो लगेच घातला. तो मुकुट जरासंधाचा होता, जो भीमाने आणला होता. हे पापाचे धन होते. धर्मराजा युधिष्ठिरांनी तो कधीच घातला नव्हता. राजा परीक्षितने मुकुट धारण करताच कलियुग अदृश्य रूपात राजा परीक्षितांच्या सुवर्ण मुकुटात वास करू लागला. मुकुटात बसून त्यांनी त्यांची बुद्धी भ्रष्ट केली. राजा परीक्षित जंगलात एकदा शिकार करायला गेले, तेव्हा त्यांना तहान लागली होती. त्यांनी शमीक ऋषींना शांतपणे ध्यान करताना पाहिले. राजा परीक्षिताने ऋषी शमीकांकडे पाणी प्यायला मागितले, पण ऋषी ध्यानात होते म्हणून त्यांनी राजाच्या बोलण्याला प्रतिसाद दिला नाही.
राजा परीक्षितच्या मस्तकावर असलेल्या सोन्याच्या मुकुटात बसलेल्या कलियुगाच्या प्रभावामुळे राजाला हा आपला अपमान वाटला. क्रोधामुळे राजा परीक्षितने ऋषींच्या गळ्यात मेलेला साप घातला. शमीक ऋषींचा मुलगा ऋषी शृंगी तेव्हा तेथे आला. आपल्या वडिलांचा अपमान झालेला पाहून शृंगी ऋषींनी राजा परीक्षिताला शाप दिला की सात दिवसांच्या आत सर्पराजा तक्षक त्याला चावेल आणि त्याचा मृत्यू होईल. शापामुळे राजाला सात दिवसांनी सर्पराज तक्षक चावला आणि त्यांचा मृत्यू झाला. त्यानंतर परीक्षितचा मुलगा जन्मेजयने नागदाह यज्ञ केला आणि त्यामुळेच नागपंचमी सणाची सुरुवात झाली. याचा संपूर्ण व्हिडिओ चॅनेलवर आहे, तो तुम्ही पाहू शकता. राजा परीक्षितच्या मृत्यूनंतर कलियुग सुरू झाल्याचे मानले जाते. पुराणानुसार कलियुगात जगाचा अंत होईल. कलियुगात इतर युगांपेक्षा पृथ्वीवर अधर्म आणि पाप अधिक वाढेल. भविष्यात पृथ्वीवरील कलियुग हे यापेक्षाही भयंकर असेल. कलियुग म्हणजे वाईट काळ. जर एखाद्या व्यक्तीने पूर्वी सांगितलेल्या पाच गोष्टींपैकी एक गोष्ट केली तर त्याच्या जीवनात कलियुगात वाईट वेळ येईल. जर तुम्हाला जीवनात आनंद आणि शांती हवी असेल तर अंमली पदार्थ, जुगार, हिंसाचार, चुकीचे संबंध टाळा. चुकीच्या मार्गाने कधीही पैसा कमवू नका, अन्यथा जीवनात समस्या वाढू लागतील. व्हिडिओ इथपर्यंत पाहण्यासाठी मनापासून आभार. व्हिडिओमधून थोडी जरी नवीन माहिती तुम्हाला मिळाली असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा नवीन माहितीसह. धन्यवाद.